पहिल्यांदा धन्यवाद देतीये चटर्जी साहेबांना आणि चौधरी साहेबांचे की त्यांनी महाराष्ट्राकडे लक्ष दिलं आणि महाराष्ट्र मजुरांच्यासाठी माझी आज मोठी जबाबदारी देऊन निवडणूक केली आहे. त्यांच्या अपेक्षांचा नक्कीच मी आदर करते आणि ह्या गोष्टीला मी पुढे आपल्या सगळ्या मजदुरांना न्याय मिळेल यासाठी नक्कीच मी सक्षम आणि कार्यदर्शक, पूर्ण पारदर्शक असा कारभार याचा मी सांभाळेन. याच्यामध्ये ही फार मोठी गोष्ट आहे की हा विश्वास त्यांनी आपल्या मजदुरांसाठी आणि आपल्या लोकांसाठी एक नेता देणं, आणि जे मला मनापासून आवडतं हे काम, म्हणजे गेले वीस वर्ष मी या लोकांसाठी काम करते वेगवेगळ्या भागांमध्ये, त्यांच्या अनेक अडचणी मी जाणते आणि मला त्याच्यावरती हे काम करायला आवडणार आहे. अनेक स्कीम असतात सरकार दरबारी, त्या फक्त होतात पण त्या आपल्या मजदुरांपर्यंत येत नाहीत किंवा पोचत नाहीत त्यांच्याबरोबर. मग त्याच्यामध्ये ऊस तोड्यांचे प्रश्न असू शकतात, बांधकाम समितीवर काम करणाऱ्या गवंड्यांचे प्रश्न असू शकतात, अगदी म्हणाल तर घराघरातून असणाऱ्या कामवालीचेही प्रश्न असू शकतात. म्हणजे अनेकांचे हे प्रश्न आपल्याला माहिती आहेत जेव्हा आपण त्यांच्याबरोबर उठतो. आणि मी हा जवळनं प्रवास त्यांचा बघितलाय आणि मला असं वाटतं की याची संधी यांनी मला खरंच दिली, त्याबद्दल मी मनस्वी आभारी आहे चौधरी साहेबांची आणि चटर्जी साहेबांची. त्याचबरोबर ताईंनी पण मला विश्वासाने सकाळी आज आल्यालाच त्यांनी सांगितलं की आपण इतक्या छान आपण काम करतो आहोत. संजय भाई आहेत आपल्याकडनं पुण्याहून, उमेश भाई आहेत इथे, त्यानंतर आपले जयेश भाईंनी तर मला अगदी हट्टाचा म्हणून हेल्थ एज्युकेशन त्यांच्या मुलांसाठी हे फार महत्वाचं आहे, जे मी आतापर्यंत करत आली. ही लोक कामं करत असतात पण ती सिक्युअर नाही आहेत. तुम्ही आणि आम्ही आपण इन्शुरन्स काढू तरी शकतो, त्यांच्यासाठी काय आहे? ते काम करतात उन्हातान्हात, दिवसा, त्यांना वेदरचं काही नसतं, पण त्यांना सिक्युरिटी नाही, हेल्थ सिक्युरिटी कुठलीच नाहीये. I think that is a must. त्याच्याबरोबरच त्यांच्या म्हणजे आई वडिलांनी कामगार म्हणून काम केलंय, जो आपण म्हणत आलो आणि जे माहिती आपल्याला की माझा जन्म माझ्या हातात नाहीये पण माझा मृत्यू माझ्या हातात आहे, तो श्रीमंत की गरीब मरायचा, मी मजूर म्हणून मरायचं की मी त्याच जिथं काम केलं त्याचा दिग्दर्शक किंवा त्याचा एक कामगार म्हणून उत्तम जगायचं, ते माझ्या हातात असणार आहे. आणि ते त्यांनी एज्युकेशनमुळे त्यांना ते करता येईल असं मला वाटतं. त्यात योग्य मार्गदर्शन त्यांना करण्याची गरज आहे, शिक्षणाचं महत्व त्यांना देण्याची गरज आहे. म्हणजे माझ्याकडे अगदी अंगठी बहात्तर मुलं आहेत पण आम्ही त्यांच्या स्किलवरती फोकस करतो. माझ्याकडे अगदी घरात कामाला जरी येणाऱ्या मुलांना ड्रायव्हिंग पासून ते अगदी किचन पर्यंत, त्याचबरोबर त्यांच्या बाकीच्या सगळ्या म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असो किंवा त्यांचं स्किल असो, तुम्ही उपाशी नाही मरणार, कारण सगळ्यात तुमचं स्किल महत्वाचं आहे. हे त्यांना सांगणं शिक्षणाच्या मार्गातनं फार महत्वाचं आहे.